फार खडतर याचना भोगावे लागलेल्या आहेत. तुम्हाला तुमच्या पार्श्वभूमीबद्दल नक्की काय सांगाल की नक्की तुमची पार्श्वभूमी कशी होती?
तर कधी कधी आम्हाला घरात खायला नसायचं जेवण. जेवण नसायचं तर आमचे शेजार धर्म सगळे चांगले होते. त्यांना लक्षात यायचे की आमच्या घरात काय खायला नाही आहे. लग्न असेल ना कोणाचं तर तिथं वेटर म्हणून काम केलं मी. संजू भाऊनी मला लय सांभाळलं. त्यानंतर ना ती एजन्सी त्यांचं जे पॉईंट होतं ना तोच मला दिला संजू भाऊनी की बाबा तू कष्ट करतो, आता माझं व्यवस्थित झालं, आता तू.
आई नसीम शेखसाठी जनतेला काय सांगाल?
आजपर्यंत मी पूर्ण हिंदू मुस्लिम सगळ्यांसोबत राहिलो, पण आजपर्यंत कुणी असं जातीवाद केला नाही. पण काय काय हे जे आहेत ना BJPचे जे राष्ट्रवादी घड्याळ पण एक BJPचंच पिल्लू आहे ना.
नमस्कार, रोखठोक Maharashtra न्यूजच्या निर्भीड संवादमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या निर्भीड संवादमध्ये संवाद साधण्यासाठी आलेले आहेत Congress चे Pune शहर संघटक इम्रान भाई शेख. आपल्याला कल्पना असेल, 1988 साली विनोद खन्नाचा एक चित्रपट आला होता ज्याच्यामध्ये पब्लिकने त्याला नाव दिलं होतं दयावान. असंच एक दयावान नाव हडपसरला देखील इम्रान भाई शेखला जनतेनं आणि पब्लिकनं दिलेलं आहे. अशा दयावान इम्रान भाई शेखची आपण आज पार्श्वभूमी समजून घेणार आहोत आणि संवाद साधणार आहोत. इम्रान भाई, तुमचं स्वागत आहे.
नमस्ते.
इम्रान भाई, मला एक सांगा, जनतेने तुम्हाला आज दयावान केले, परंतु तुमची पार्श्वभूमी फार संघर्षाची राहिलेली आहे. अतिशय गरीब परिस्थितीमध्ये, अतिशय गरीब कुटुंबामध्ये तुमचा जन्म झाला आहे. म्हणजे अशा कुटुंबात जन्म झाला की मला जी माहिती आहे की तुम्हाला शिक्षण घेण्यासाठी देखील फार खडतर याचना भोगावे लागलेल्या आहेत. तुम्हाला तुमच्या पार्श्वभूमीबद्दल नक्की काय सांगाल की नक्की तुमची पार्श्वभूमी कशी होती?
आम्ही पूर्वी गाडीतावर राहिलो होतो वेताबाबा झोपडपट्टीमध्ये. लहानपण म्हणजे आमचा जन्म तिथंच झाला. जन्म झाल्यानंतर ना आमचे वडील, आई वडील मासे विकायचे 15 नंबरला गंगा पेट्रोल पंपापाशी. भरपूर कष्ट करायचे ते, पण कधी कधी त्यांना त्यात कधी मासे खराब व्हायचे, कधी फेकण्यात जायचे, तर भांडवल पण राहायचे, नुकसान व्हायचं.
नुकसान व्हायचं.
कधी कधी भांडवलाला पैसे नसायचे, मासे फेकून द्यायचो आम्ही, ते खराब झाल्यानंतर कोण घेत नव्हतं. तर कधी कधी आम्हाला घरात खायला नसायचं जेवण. जेवण नसायचं तर आमचे शेजार धर्म सगळे चांगले होते, त्यांना लक्षात यायचे की आमच्या घरात काय खायला नाही आहे. पण आम्ही शेजार धर्म आम्हाला आणून द्यायचं जेवण, पण आम्ही एवढं जेवायचो की आम्हाला सकाळपर्यंत भूक लागावी नाही, कारण की संध्याकाळी आम्हाला जेवण भेटतं नाही भेटत, म्हणून आम्ही एवढं जेवायचो की आम्हाला दुसऱ्या दिवशीपर्यंत
अच्छा, फारच वाईट काळ सोसलाय तुम्ही.
मग नेमकं त्या पार्श्वभूमीतून तुम्ही सावरला कसा? की तुम्हाला ती परिस्थिती माहीत होती की एवढ्या वाईट गरीब परिस्थितीमध्ये आपण जगतोय आणि शेजारी पाजारी पण त्यावेळेस तुम्हाला खूप मदतीला उभा राहिला असं तुम्ही सांगताय.
हो.
मग त्यातून तुम्ही बाहेर कसा आला आणि उद्योग व्यवसायात कसं लागला?
पहिलं तर मी हडपसर गाडीतामध्ये एक अंबिका नावाचं हॉटेल होतं चहाचं, लय फेमस होतं हॉटेल. तिथं मी काम केलं. तिथं काम केल्यानंतर ना मग आपलं वाढपीचं लग्न असेल ना कोणाचं, तर तिथं वेटर म्हणून काम केलं मी. आणि त्यामध्ये आमच्या चुलत्याचं म्हणले, चुलत्याने आमचे जे इस्माईल मुलानी आहे, एक्सपायर झाले ते आत्ता, त्यांनी आम्हाला लहानपणापासून लय सपोर्ट केला. म्हणजे वडिलांना भांडवलाला पैसे दे, म्हणजे लय त्यांनी लय आमच्यासाठी लय केलं. पण ते आता एवढे चांगले दिवस आले ते बघायला नाही आहे, ह्याचं वाईट वाटतं. समिता गॅस एजन्सीमध्ये कामाला होतो, भारत गॅसमध्ये. त्या संजय कांबळे म्हणून माळवाडीला राहिलं होतं, त्यांच्याकडे मी कामाला होतो. त्यांनी पण मला भरपूर सपोर्ट केला. ते मला एका सिलेंडरच्या मागं मला तीन तीन रुपये भेटायचे त्यावेळेस. घरोघरी जाऊन माळवाडीला सिलेंडर टाकायचो.
वा.
टाकल्यानंतर ना हळूहळू हळू संजू भाऊनी मला, आज पण बिचाऱ्यांचे त्यांचं लय उपकार आहे आमच्यावर, संजू भाऊनी मला लय सांभाळलं. त्यानंतर ना ती एजन्सी त्यांचं जे पॉईंट होतं ना तोच मला दिला संजू भाऊनी, की बाबा तू कष्ट करतो, आता माझं व्यवस्थित झालं, आता तू हे सांभाळ.
अच्छा, म्हणजे तुम्हाला त्या काळात त्यांनी मदत केल्यामुळे तुम्ही व्यवसायात उभा राहिला.
हो.
व्यवसाय करत असताना तुम्ही आता आर्थिक खूप सधन झालाय, पैसे खूप कमवले तुम्ही, वाईट काळ अनुभवला, आता एक चांगला काळ देखील अनुभवताय. मग तुम्हाला हे करत असताना असं का वाटलं की आपण समाजकारण करावं, समाजासाठी काहीतरी करावं किंवा राजकारणात यावं, असं का वाटलं? काय नेमके याच्यामागचा हेतू काय होता?
त्याचं कारण असं की आम्ही ते वाईट दिवस काढले होते आणि आम्हाला शेजारपाजारच्यांनी जी मदत करायची ना, आम्ही आमच्या घरचे लय त्यांना दुवा द्यायचे. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की आम्हाला पण गोरगरिबांची दुवा भेटावी म्हणून मी करत आहे सगळं आणि करत राहीन.
म्हणजे फक्त दुवा मिळावी हा एक चांगला हेतू डोळ्यासमोर ठेवून तुम्ही समाजकारण राजकारण सुरू केलं. आता समाजकारण करत असताना तुम्ही एक फाउंडेशन स्थापन केलं. मग ते फाउंडेशन का स्थापन केलं आणि त्या फाउंडेशनच्या माध्यमातून काय काम केलं जातं?
फाउंडेशनच्या माध्यमातून जे गोरगरिबांचं लग्न करायचं असेल, जवळजवळ आम्ही 900 लग्न केलेत आत्तापर्यंत. आमच्याकडे सगळं रेकॉर्ड आहे आणि जवळजवळ 3000 लोकांना आज पण 5 वर्षापासून धान्य वाटप चालू आहे.
अच्छा,
आणि जेवढे गव्हर्नमेंट योजना असतात ना, पूर्ण हडपसरमध्ये कुठं नाही राबवल्या जात, ते आमच्या ऑफिसला फ्रीमध्ये राबवल्या जातात.
म्हणजे दिया फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही लोकांना शिक्षणासाठी मदत केली, त्यानंतर गोरगरिबांची लग्न लावली, त्यानंतर तुम्ही आज अनेक शेकडो हजारो लोकांना धान्य दर महिन्याला देता, विधवा महिलांना तुम्ही पैसे पण देता असे पण ऐकले.
हो. हो, हो.
अजून काय काय उपक्रम करता तुम्ही?
दिवाळी असो, दिवाळीला आम्ही फराळ वाटप, साडी वाटप, ईदला शिरखुर्मा शिरखुर्म्याचं मेवाचं सामान वाटप आणि गोरगरीब जे ईदसाठी ज्यांचे कपडे घेऊ शकत नाही त्यांना पण आम्ही कपडे वगैरे सगळे घेऊन आज पण देतो. क्रिसमस असून द्या, क्रिसमसला पण आमचं जे ख्रिश्चन धर्म, मी कुठला जात धर्म मानत नाही, मी सगळ्या धर्माच, मी कारण की माझं लहानपण सगळं गाडीताव गेलं ते सगळ्या जाती धर्मासोबत मी राहिलेलो आहे, म्हणून मला जात हा प्रकारच माहीत नव्हता.
म्हणजे मुस्लिम धर्मात जन्म घेऊनसुद्धा तुम्ही कुटुंबात तुम्ही जाती धर्म बाजूला सारला, कारण 12 बलुत्यांमध्ये तुम्ही राहत होता. हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख, ईसाई सर्व धर्मांशी तुमचा जवळून संबंध आला, म्हणून तुम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी मदत करता का?
हो,
खूप चांगला एक विचार तुमचा आहे. आईवडिलांची खूप चांगली देणगी म्हणता येईल किंवा एक चांगले संस्कार तुमच्यावर झाले म्हणून तुम्ही सर्व जाती धर्मासाठी चांगलं काम करता. आईवडिलांचा या तुमच्या यशामध्ये किती हात आहे?
पूर्णपणे आमच्या आईवडिलांचाच हात आहे. आमच्या वडील एक्सपायर झाले 2011 साली. आमच्या आईवडिलांचं शेवटपर्यंत हेच म्हणणं होतं की कोणाचं वाईट करायचं नाही, कोणाचं वाईट चितायचं नाही, जेवढं चांगलं करता येईल आपल्या हाताने चांगलं करायचं, शेवटी ते वरचा परमेश्वर बघत असतो.
बघत असतो. आता तुम्ही समाजकारण दिया फाउंडेशनच्या माध्यमातून हे सर्व उपक्रम राबवताय, तुमचं चांगलं काम चालू आहे अनेक प्रकारे, म्हणजे रोज तुम्ही काही ना काही ॲक्टिव्हिटी राबवता. म्हणजे मला जी माहिती मिळाली, तुम्ही 2, 4, 5 कोटी रुपये लोकांसाठी खर्च केला आहे आणि स्वकमाईतून केलेला आहे खर्च, कुठेही कोणाकडून देणगी घेत नाही, स्वीकारत नाही. आता हे करत असताना तुम्ही राजकारणात आला, तुम्हाला Congress पक्षातच यावं असं का वाटलं?
Congress हा पक्ष हा कुठला आमच्या रक्तातच Congress आहे मुळात, कारण की आमचे आई वडील पहिल्यापासून Congress चंच, जेव्हा पण जायचे तर Congress चंच बटन दाबायचे. तर आम्ही लहानपणापासून बघत आलो आहे. आणि Congress चे जे पहिले नेते लोक आहेत, soniagandhi असून द्या, इंदिरा गांधी असून द्या, राजीव गांधी असून द्या, तर यांनी भरपूर संघर्ष केला आहे. त्यांच्या घरातल्या व्यक्तींची हत्या झाल्या तरी पण त्यांनी संघर्ष चालू, आज पण ते संघर्ष चालू ठेवलेला आहे. आणि तो कुठल्या जाती धर्माला न मानणारा पक्ष आहे, सर्व जातींना घेऊन जाणारा पक्ष आहे, त्यामुळे आम्हाला Congress पक्ष आवडतो.
तुम्हाला असं वाटतं का देशात Congress ची सत्ता आली पाहिजे?
हो,
काय कारण, Congress ची विचारधारा तुम्हाला का आवडते?
कारण की Congress ने कधी जातीवाद केला नाही, म्हणजे कुठल्या जाती धर्माला कधी दंगल घडवली नाही त्यांनी, काय नाही केलं. आणि त्यांच्या घरातली हत्या झाल्यात तरी देखील ते आज पण लढत आहे rahulgandhi देशासाठी.
आता Congress मध्ये नेमकी तुमच्यावर काय जबाबदारी पक्षाने दिली आहे आणि Congress पक्षाच्या माध्यमातून तुमचे काय कार्यक्रम उपक्रम चालू आहेत?
Congress पक्ष मला Pune शहर जिल्हा संघटक म्हणून मला पद मिळालेलं आहे.
तुमचं रामटेकडीत पण खूप मोठं काम तुम्ही उभा केले, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो, रामटेकडीमध्ये पण जसे गाडीत झोपडपट्टी पूर्ण स्लम एरिया आहे. मी जास्त स्लम एरियावर जास्त काम करतो, कारण की मी त्या स्लम एरिया
कोणत्या कोणत्या भागात काम करता तुम्ही?
मी रामटेकडीमध्ये काम केलेलं आहे, वैदवाडीमध्ये काम केलं आहे, गोसाई वस्ती झाली, कृष्णनगर झालं, तरडी वस्ती झाली, सय्यदनगर झालं, काळेपडळ झालं. म्हणजे हा स्लम एरिया टाईपच आहे.
आज प्रत्येक घरामध्ये तुम्हाला ओळखतात. मग तुम्हाला दयावान म्हणून ही जनतेने पदवी दिली. का पदवी दिली असं तुम्हाला वाटतं? तुम्ही दयावान आहात का?
आता मला तर माहीत नाही, पण मी जे काम करतो जनतेने मला पदवी दिली, त्यांनीच नाव ठेवलं
का तुमच्याकडे दयाभाव जास्त आहे का?
बहुतेक.
लोकांसाठी तुम्ही खूप काम करता म्हणून तुम्हाला दयावान लोकांनी पदवी दिली आहे आणि ही पदवी कोणालाही मिळत नाही.
बहुतेक.
म्हणजे आपण पाहतो की तो चित्रपटामध्ये विनोद खन्नाचं जे पात्र होतं, आज तीच भूमिका तुम्ही साकारताय. आज पाहिलं तर लोकांसाठी तुम्ही इतकं काम करताय. आज हडपसरमध्ये म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे कोट्याधीश अनेक लोक आहेत, शेकडो लोक आहेत, ते काम करत नाही, मग तुम्हीच का करताय?
कारण की आमच्या आईवडिलांची शिकवण आहे, आईवडिलांची शिकवण आहे आणि देवाने मला बुद्धी दिली. कारण की मी फक्त कशासाठी आम्ही करतोय, पैसे कमवण्यासाठी नाही करत, फक्त आम्हाला दुवा भेटावी. आम्हाला भरपूर माझ्यावर लय प्रयत्न झाले, खोटे गुन्हे दाखल केले, परत गुंड लोक पाठवले, मला अटॅक आलता, तरी देवाने मला वाचवलं. कारण की कोणाची तरी दुवा लागली ना मला, त्या दुव्यामुळं आज इथे मी.
म्हणजे तुम्हाला अनेकांनी त्रास दिला, पण तुम्ही तुमचं सामाजिक काम थांबवलं नाही आणि थांबवणार पण नाही.
हो, नाही थांबवलं, नाही थांबवलं.
आता तुम्ही Pune महानगरपालिका निवडणूक येऊ घातलेली आहे. तुम्ही गेल्या 5-7 वर्षापासून सामाजिक काम करताय, राजकीय काम करताय, Congress पक्षामध्ये काम करताय. आता Pune महानगरपालिका निवडणुकीसाठी तुम्ही इच्छुक आहात?
मी नाही इच्छुक आईला, कारण की का त्याचं कारण काय आहे की मी आत्तापर्यंत जेवढा खर्च केला आहे त्याची मर्यादा पण आहे. तर जर आमची आई जर निवडून आली तर निधी मिळतो महानगरपालिकेचा, तर मी त्यातनंच लोकांची कामं करू शकतो, अजून जास्त प्रमाणात करू शकतो.
तुम्ही Congress पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे?
हो, मागितली.
मुलाखत दिली आहे तुम्ही.
हो.
Congress पक्षाकडून तुम्हाला उमेदवारी मिळेल असा विश्वास वाटतो?
हो, नक्की.
कशामुळे तुम्हाला उमेदवारी Congress पक्षाने द्यावी?
कारण की आमचं जे काम सय्यदनगरमध्ये Congress चं कोणी काम करत नव्हतं, फक्त एकटाच मी करत होतो काम. ते आमच्या वरिष्ठ नेत्यांनी सगळं पाहिलं आहे.
म्हणजे Congress पक्ष घराघरात पोहोचवण्याचं काम तुम्ही तुमच्या प्रभागात केलेलं आहे.
हो, हो.
Congress ला जनाधार तुमच्या भागामध्ये मिळवून दिला आहे. आता अनेक नेते त्या भागातले जे तुमच्या प्रभागात कोट्यधीश आहेत ते आता पैशाने निवडणुकीत उतरणार आहे.
हां, बरोबर.
त्यांनी ठरवलं की आता करोडो रुपये घ्यायचे, निवडणूक जिंकायची. मग तुम्ही तुमचा निभाव कसा लागणार?
ते शेवटी किती करोडो रुपये असले तरी ते जनतेच्या हातात आहे आणि जनता बघती आत्ता कोण आलंय, पहिल्यापासून कोण काम करते. तर मला पूर्णपणे विश्वास आहे की जनता माझ्या पाठीशी आहे आणि मला ते
म्हणजे धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती तुमच्या पाठीशी उभा राहील.
हो.
राजकारणात काम करतानाही तुम्हाला खूप त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही डगमगला नाही.
नाही.
नेमकं का?
आईचा आशीर्वाद, वडिलांचा आशीर्वाद आणि देवाचा पण आशीर्वाद आहे.
म्हणून तुम्ही आता तुम्ही जो तुमचा प्रभाग आहे, <clears throat> प्रभाग क्रमांक 41, जो मोहम्मदवाडी, उंड्री, सय्यदनगर त्यामध्ये येतो, चिंतामणीनगर भाग येतो किंवा हांडेवाडी रस्ता आहे, खूप मोठा प्रभाग आहे. त्याच्यामध्ये आता भारतीय जनता पार्टीकडूनही खूप इच्छुक आहेत, राष्ट्रवादी Congress अजित पवार पक्षाकडून पण खूप इच्छुक आहात, तुम्ही महाविकास आघाडीतून इच्छुक आहात काँग्रेसमधून. आता त्या भागातल्या नेमक्या समस्या काय आहेत?
त्या भागाच्या नेमक्या समस्या आहे, एकतर रस्ता, दुसरं पाणी. भरपूर म्हणजे एवढे वर्ष तिथं एवढे राजकीय लोक येऊन गेले, काही काम केलेलं नाही आहे. जे जे मेन मेन गोष्टी लागतात लेडीज लोकांना काय लागतं सगळ्यात जास्त? पाणी.
अजूनही पाण्याची समस्या सुटली नाही?
हो, आणि ड्रेनेज लाईन पण पूर्ण सय्यदनगरमध्ये नाही का, पावसाळ्यामध्ये तर घराघरात पाणी शिरतं आणि आम्ही स्वतः आमच्याकडं त्याचे व्हिडिओ पण आहेत, आम्ही स्वतःच्या हाताने जाऊन घराघरातले पाणी काढले.
अच्छा, म्हणजे इथून मागं ज्यांनी नेतृत्व केलं ते अपयशी ठरले असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही, त्यांना सत्तेत आले ते, पण त्यांनी काही काम केलं नाही.
अच्छा, कामच केले नाही त्यांनी काय?
काय काम?
आणि मग जे कोट्यवधी रुपये निधी तुमच्या प्रभागात आलाय असं सांगितलं जाते, त्यातून कामं नाही झाली?
काही कामं नाही झाली, फक्त काय मंदिरं बांधण्यात आली. करोनाच्या काळामध्ये आम्ही 4 महिने जेवण आमचं जेवण चालू होतं याच्यामध्ये आमच्या ऑफिसच्या समोर. 4 महिने रोज चिकन, मटन, आंब्याचा सीझन होता, आमरस पण आम्ही चारला. त्यावेळेस ही राष्ट्रवादी BJPचे नेते कुठं होते, कुठं पळून गेले ते? आणि आता ते आत्ता इलेक्शन आल्यानंतर ना मग ते फोटो बॅनर बिनर लावून काम करत आलं, काम करत राहीन असे फ्लॅक्स लावतात ते.
आता तुमची आई महानगरपालिका निवडणुकीत इच्छुक आहेत, तुम्हाला नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी मिळाली तर प्रभागाच्या विकासाचं विजन काय असेल तुमचं?
पहिले विजन तर असेल तिथं गव्हर्नमेंट शाळा नाही आहे, ती शाळा एक फ्रीमध्ये मी शाळेचं, आणि दुसरं गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल पण नाही आहे, तर ते आरक्षित जागा आहेत तिथं. आमची आई निवडून आली तर पहिल्या ह्या दोन गोष्टी तर मी 100% मार्गी लावणार.
म्हणजे सरकारी रुग्णालय आणि सरकारी हॉस्पिटल आणि सरकारी शाळा, जी लोक त्या ठिकाणी गोरगरिबांना शिकण्यासाठी आणि उपचारासाठी आवश्यक आहे, ती सगळ्यात पहिला उपक्रम तुम्ही तो राबवणार.
शाळा. हां, ॲक्च्युली आता विषय काय आहे, कारण की सगळ्या गरिबांना वाटतं की माझी मुलं इंग्लिश शाळेत शिकावं, पण त्यांची परिस्थिती नसल्यामुळं ती हां शिकू शकत नाही.
फी खूप वाढलेली आहे,
त्यासाठी पहिला विजन असेल की फ्रीमध्ये इंग्लिश शाळा तिथं गव्हर्नमेंटची,
आधुनिक पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे.
हो.
खूप चांगला तुमचा विचार आहे आणि तुमच्या या कामाला आमच्या शुभेच्छा आहेतच. तर तुम्ही प्रभाग क्रमांक 41च्या जनतेला तुमच्या कामाच्या पार्श्वभूमीवर काय आवाहन कराल?
दिया फाउंडेशनच्या माध्यमातून 100पेक्षा जास्त आमचे उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. त्यांचा आशीर्वाद पाहिजे मला, अजून मला ऊर्जा मिळेल. जर निवडून आलो तर अजून मी चांगल्या स्पीडनी काम करू शकतो.
आई नसीम शेखसाठी जनतेला काय सांगाल?
आजपर्यंत मी पूर्ण हिंदू मुस्लिम सगळ्यांसोबत राहिलो, पण आजपर्यंत कुणी असं जातीवाद केला नाही. पण काय काय हे जे आहेत ना BJPचे जे राष्ट्रवादी घड्याळ पण एक BJPचंच पिल्लू आहे ना, तर ही लोक जाती जातीत वाद लावायला लागलेत. जातीचं विष पेरतात ही लोक. त्यामुळं सगळ्या जनतेने सावध राहा आणि त्यांना त्यांची जागा दाखवा. जनतेने आमच्या पाठीशी राहून आमच्या आम्हीला Congress पक्षातनं उमेदवारी मिळाली तर त्यांनी Congress ला मतदान करा.
मतरूपी आशीर्वाद द्यावा.
हां,
हे होते इम्रानभाई शेख. आज त्यांनी आपल्या निर्भीड संवादमध्ये भरपूर गप्पा मारल्या. त्यांना कमी बोलता येतं, पण काम करण्याची त्यांची पद्धत खूप चांगली आहे. त्यांचं शिक्षण कमी असेल, त्यांचं संवाद कौशल्य कमी असेल, परंतु त्यांनी स्वखर्चातून आजवर कोट्यवधी रुपये खर्च करून आपल्या भागातील गोर गरीब दुर्लक्षित वंचित घटकांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम केलं आहे. मग कोणी शिक्षणापासून वंचित असेल त्यांना शैक्षणिक साहित्य पुरवलं, त्यांची फी भरली. गोरगरीब मुलामुलींची लग्न होत नाही, मोफत शेकडो मुलींची लग्न त्यांनी स्वखर्चातून लावली. दिया फाउंडेशनच्या माध्यमातून व Congress पक्षाच्या माध्यमातून त्यांनी केलेले उपक्रम पाहता जनता नक्कीच त्यांच्या आम्ही नसीम शेख यांना Pune महानगरपालिकेत नेतृत्व करण्याची संधी देईल असा आत्मविश्वास त्यांच्या प्रभागातील जनतेला आहे, मतदारांना आहे आणि मतदारही त्यांच्या पाठीशी त्यांच्या कार्याच्या जोरावर उभा राहतील असं आम्हाला वाटतं. आमच्याकडून तुमच्या कार्याला, तुमच्या राजकीय कारकिर्दीला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही या ठिकाणी आलात आणि आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.